मी नको.
तुझ्या बाबांना
नाही, नको ना ग, मी अभ्यास करते, अभ्यास करते, मला फटके नको देऊस. मी नाही नाही ग, मला कंटाळा आला ना ग, मी अभ्यास नाही करत.
कर, मी फक्त लावण.
नको ना ग, नको ना ग, मी अभ्यास करते, अभ्यास करते, मला फटके नको देऊस. मी अभ्यास नाही करत, मला कंटाळा आला. मी ठेवून देऊ? ठेवून देते ना, ठेवून देते.
नको नको, अभ्यास कर.
नाही ग, मी अभ्यास नाही करत. रट्टे देते तू.
फटके देऊ.
नको.
तुझ्या बाबांना
नाही, नको ना ग, नको ना, लागत ना.
आवाज कर,
नको.
आवाज कर, अभ्यास.
नाही नाही नाही, मी अभ्यास नाही करणार, मला खेळायला जायचं.
कोण सोबत?
मी तुझ्यासोबत खेळणार. पहिले अभ्यास मला शिकवणार तू? मला एबीसीडी येत नाही ना ग, तू एबीसीडी म्हणून दाखव ना मला.
No.
हा, एबीसीडी मला येत नाही ना, मला म्हणून दाखवशील? त्यात म्हणून मोबाईल चल मग तू
आंबले ही Y W W X W X Y Z.
कसं करू ग? वन टू वन टू बोलायचं आता. ए
A B C D E.
ही उचकी काय
मला सापडा नाही.
धर.
मा दीदी दादा छोटे दादा छोटी दीदी. की कसं जाते मंकी?
कसं चालतो मंकी? चालला. हा, आता बटरफ्लाय कसा उ- ते काय आहे? ते काय आहे? हे काय आहे?
बटरफ्लाय.
हम्म. आता
जिराफ कसं जाते?
जिराफ कसा चालतो? कसा चालतो?
हे कोकर.
बर्ड.
बट कसं जाते?
कसं उडतो असं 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 असं. हा, बर्ड उडाला.
O P Q R S T V
You
W X Y Z. केलं जाऊ आवाज केला मी केलं जाऊ.
नाही नाही, वन टू करायचे राहिले आता.
One two three four five six seven eight nine four five six seven eight nine ten. खेळू का?
तू खेळायला चालली, मला पण नेणार खेळायला?
हा चल.
तू मला तू
मम्मा आवाज केला, आपण फिरायला जायचं आहे.
काय अभ्यास करू ग मी? मग कंटाळा आला ना अभ्यास करून करून.
गे मी फक्त लावा ना.
नाही नाही नाही, मला अभ्यास नाही करायचा.
नो नो नो, फक्त लावा.
No no no.
No no, फक्त लावा.
नो नो नो, मी अभ्यास नाही करणार.